हॅलो नमस्कार, मी गायत्री पाटील तुम्ही सर्वांचे अगदी मनापासून स्वागत करते माझ्या यूट्यूब चॅनलवर. सर्वांना श्री स्वामी समर्थ. तर आज गुरुवार आहे आणि गुरुप्रतिपदा दिवस सुद्धा आहे. तर गुरुप्रतिपदा आपल्याच गुरूंचा दिवस असल्यामुळे आज आपल्याला सेवा सुद्धा करायची होती आणि गुरुवार असल्यामुळे सर्वात आधी मी लवकर उठून छान असं उंबरठ्याला हळदीचं लेपन करून घेतलं, जेणेकरून घरामध्ये एक सकारात्मकता, पॉझिटिव्ह एनर्जी जी आपण म्हणतो ती आपल्या घरामध्ये येते आणि घराचं वातावरण खूप छान आणि सुख समृद्धी घरामध्ये नांदत असते. म्हणून आपण दर अमावस्येला आणि दर गुरुवारी सुद्धा हळदीचं लेपन करत असतो. छान असं हळदीचं लेपन करून घेतलं. त्याच्यामध्ये वाटीमध्ये एक चम्मच हळद, थोडंसं गोमूत्र आणि थोडंसं गुलाबजल टाकून छान असं हळदीचं लेपन केलं. त्याच्यानंतर आजूबाजूला छान अशी लक्ष्मीची छोटी छोटी पावलं काढली आणि मध्ये सुद्धा छान अशी रांगोळी काढलेली आहे आणि मधला ठसा इतका छान आहे, खूप छान दिसत होता. आजूबाजूला लक्ष्मीचे कमळ होते, तर मी तुम्हाला दाखवणारच आहे. ते इतकं छान पद्धतीने माझा उंबरठा मी हा सजवला होता. नंतर हळदी कुंकू टाकून छान अशी पूजा करून घेतली आणि जर तुम्हाला फुलं वगैरे व्हायची असतील तर ते सुद्धा तुम्ही वाहू शकता. तर गुरुप्रतिपदा दिवस असल्यामुळे आज आपल्याला सेवा करायची होती. तर तेरा फेब्रुवारी हा दिवस माघ प्रति प्रतिपदा म्हणून साजरा केला जातो. वार शुक्रवार, वार गुरुवार. हा दिवस नृसिंह सरस्वती महाराजांचा शैल्य दिवस म्हणून साजरा केला जातो. या दिवशी ते कर्दळीवनात गुप्त झाले होते. म्हणून इसवी सन पंधराशे अठ्ठावीसला महाराष्ट्रातला लाड करंजा येथे श्री नृसिंह सरस्वती महाराजांचा जन्म झाला. आई अंबा अंबाभवानी आणि वडील माधव यांच्या पोटी नृसिंह सरस्वती नृसिंह महाराजांनी जन्म घेतला. जेव्हा नृसिंह महाराजांचा जन्म झाला तेव्हा ते रडले नाही, काही नाही. त्यांनी फक्त ओम या शब्दाचा उच्चार केला. त्यांनी शंभर वर्ष भारत भ्रमण भ्रमंती केली. त्यांच्यामध्ये पन्नास वर्ष ते श्री क्षेत्र गाणगापूर येथे होते. गाणगापूर सारखं त्यांनी तीर्थक्षेत्र घडवलं. आजही गाणगापूरला करोडो भाविक जातात, त्यांची मनोकामना पूर्ण होते. त्याचबरोबर वाणी नृसिंह न नरसिंह औदुंबर ही वास्तव्य करून तुम तुम्ही चना भीमा अमरजा संगमी आले गाणगापुरी गुरु तुम्ही जना. तेच हे गाणगापूर क्षेत्र त्यांनी स्थापन केलं. त्याचबरोबर त्यांनी गुप्त होण्याचं ठरवलं. तर बघा किती छान असा माझा उंबरठा सजलेला होता आणि असाच नेहमी असतो. त्यांनी गुप्त होण्याचं ठरवलं. खरं तर ते गाणगापुरालाच गुप्त होणार होते, पण भक्तांबद्दलचं त्यांचं प्रेम आपुलकी पाहून त्यांनी कर्दळी वनात गुप्त होण्याचं ठरवलं. जेव्हा ते कर्दळी वनात जाण्यासाठी निघाले तेव्हा त्यांनी गाणगापुरामध्ये त्यांच्या तेव्हा त्यांनी गाणगापुरामध्ये त्यांच्या निर्गुण पादुका ठेवल्या. त्या आजही तिथे भक्तांच्या मनोकामना पूर्ण करतात. हा तो गुरुप्रतिपदेचा दिवस आपल्याला आपल्याला कसा साजरा करायचा आहे ते मी आप-, आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. आणि मी सुद्धा त्याचप्रमाणे सेवा करून माझा गुरुप्रतिपदा दिवस हा छान असा साजरा केलेला आहे. सकाळी लवकर उठून मी माझी रोजची देवपूजा करून घेतली, ती म्हणजे महाराजांच्या मूर्तीवर आज सोळा वेळा श्रीसुक्ताचा पुरुष सुक्ताचा अभिषेक करायचा होता. तर मी सोळा सोळा वेळा पुरुष सुक्ताचा अभिषेक करून झाल्याच्या नंतर दिवसभरामध्ये केव्हा पण आपल्याला चार वाजेच्या आत मला आज गुरुचरित्रातील एकावन्न व बावन्न अध्याय आपल्याला पठण करायचा होता, जेणेकरून आपल्या घरामध्ये खूप छान असं वातावरण निर्माण होईल व आपल्यावर गुरुकृपा घडेल. त्यासाठीच आपल्याला घरामध्ये असो किंवा केंद्रामध्ये, प्रत्येक केंद्रामध्ये सुद्धा साडेदहाच्या आरतीनंतर ही सेवा झाली तर आमच्या केंद्रामध्ये सुद्धा साडेदहाच्या आरतीच्या आधी गुरुचरित्राचा एकावन्न एकावन्न व बावन्न अध्याय वाचला गेला. बारा ते साडेबारा सेवा बंद ठेवायची होती. त्याच्यानंतर आपल्याला न दिवसभरात केव्हाही सेवा करू शकत होते व संध्याकाळी चारच्या आत आपल्याला गुरुचरित्राचा अध्याय वाचायचा होता. तर अशा प्रकारे माझी सकाळची सेवा झाली आणि नंतर मी इथे टोमॅटो चार ते पाच टोमॅटो माझ्याकडे होते, कारण आम्ही घरी गेलो आणि तिकडनं टोमॅटो आणले होते, तर ते सो सर्व चेपले गेलेले होते आणि जर मग ते जास्त वेळ ठेवले असते तर ते खराब झाले असते. मग आहो आहो बोलले मला टोमॅटोची चटणी बनवून दे, तर मी छान अशी इथे चार ते पाच टोमॅटो कापून घेतले आणि कापून झाल्याच्या नंतर मग थोडंसं तेल टाकलं, त्याच्यामध्ये जिरं मोहरीची फोडणी दिली, लसूण टाकला, दोन मिरच्या आणि नंतर सर्व टोमॅटो टाकले. टोमॅटो टाकल्याच्या नंतर मी त्याच्यावर मीठ आणि थोडासा हिंग टाकला आणि नंतर थोडंसं मिर-, मिरची पावडरसुद्धा टाकलेली होती. आणि टोमॅटोमध्ये तुम्ही तुम्हाला जर गोड चटणी हवी असेल तर त्यासाठी तुम्ही छान असा गूळ टाकू शकता किंवा साखर जरी टाकली तरी चालते. तर मी सुद्धा अशा प्रकारे गूळ किसून घेतला आणि थोडासा गूळ त्याच्यामध्ये टाकला, जेणेकरून चटणी खूप छान झाली होती आणि टेस्टही छान लागते. अशा अशाने आपण साखर तर साखर जरी टाकली तरी खूप छान टेस्ट येते, पण गुळाची वेगळी टेस्ट येते. म्हणून तुम्ही ही रेसिपी नक्की ट्राय करून बघा. जर तुम्ही केली नसेल तर ही चटणी नक्की ट्राय करून बघा. एखाद्या भाजीसोबत खायला सुद्धा छान लागते, नाहीतर मग पोळीसोबत सुद्धा आपण खाऊ शकतो. तर आम्ही पोळीसोबतच खाल्ली होती, म्हणून मी लगेचच चटणी झाल्याच्या नंतर आहोंचा डबा भरून दिला आणि चटणी मला सुद्धा आवडली म्हणून मी लगेचच जेवण करून घेतलं. अभिषेक झाल्यानंतर मूर्ती किंवा फोटो पुसून जागेवर ठेवून आपल्याला दत्त महाराजांना जी काही फुले आवडतात ती आपल्याला महाराजांना वाहायची आहे. त्यामध्ये तुळशी, पारिजात, ब-, बकुळ आणि केवडा ही फूल अर्पण करावी.
करावी. मिळाली तर, नाही मिळाली तर महाराजांना कुठल्या पण पिवळ्या रंगाची फुलं अर्पण करायची आहे, कारण महाराजांना पिवळा रंग आवडतो. दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा या मंत्राचा आपल्याला दिवसभरात मंत्रजाप करायचा आहे. साडेदहाला पण आपल्याला आरती करायची आहे. जेव्हा आपली नैवेद्य आरती असते तेव्हा आपल्याला आरती करून घ्यायची होती. जेव्हा नृसिंह सरस्वती महाराज जेव्हा भ्रमणासाठी निघाले तेव्हा त्यांच्या तेव्हा त्यांच्या भक्तांनी त्यांना लाडवाचा नैवेद्य दिला होता. तर ते लाडू, बेसनाचे लाडू सुद्धा नैवेद्यासाठी आज आपल्याला दिले तरी चालतील. श्रावणी शेंगांचा नैवेद्य दाखवला जातो आजच्या दिवशी. आपल्या सर्व स्वामी भक्तांसाठी आजचा दिवस तितकाच महत्त्वाचा आहे, कारण जिथे कर्दळी व कर्दळी वनात वनात नृसिंह सरस्वती महाराज गुप्त झाले होते तिथूनच आपले ब्रह्मांड नायक श्री स्वामी समर्थ महाराज प्रगट झाले होते. म्हणून हे दत्त संप्रदायामध्ये एकच आहेत आणि आपण खूप भाग्यवान आहोत की आपण दत्त सेवेमध्ये आहोत. जिथे हे दत्त भगवान आहे तिथे कोणी कुठेच तुमचं वाईट करू शकत नाही. तुमच्या केसाला सुद्धा धक्का लागणार नाही, एवढी शक्ती, एवढं सामर्थ्य आपल्या महाराजांमध्ये आहे. जोपर्यंत आपण स्वामी सेवा करत आहोत तोपर्यंत हा अनुभव तुम्हाला नक्कीच येतो. तर याच प्रकारे माझी सुद्धा छान अशी सेवा झालेली होती आणि सकाळी सुद्धा बघितलं तुम्ही, छान देवपूजा झाली. नंतर मी स्वयंपाक वगैरे करून बाकीची जी कामं होती ती आवरून घेतली, जेवण वगैरे झालं आणि आज आपल्याला गुरुचरित्राच्या एकावन्न आणि बावन्न अध्याय वाचायचा होता. परमपूज्य गुरु माऊली सांगतात की गुरुचरित्र हा पाचवा वेद आहे. श्री दत्त महाराजांचे दुसरे पूर्ण अवतार श्री नृसिंह सरस्वतींच्या जनकल्याण आणि जनजागृतीच्या कार्य कार्यांचे चरित्र म्हणजे श्री गुरुचरित्र. श्री गुरुचरित्र पारायणामध्ये अधिव्याधी जन्मोजन्मी शे चेशापत शे चेशापताप कुणाचे मन दुखावले गेले असतील तर ते कर्म हे सगळेच नष्ट करण्याचे सामर्थ्य मात्र गुरुचरित्रामध्ये आहे. श्री गुरुचरित्राच्या वाचनाने मन पावित्र्य होते, आचारसंहिता सुधारते, सामाजिक सामाजिक मूल्य दृढ होतात, सांस्कृतिक स्वास्थ्य व्यवस्था सुधारते. सद्गुरू म्हणजे काय, ते भक्तांसाठी काय करतात, गुरुभक्ती कशी असावी, कर्मनिष्ठा गुरुनिष्ठा म्हणजे काय, सतत सत्कर्म कसा भगवान भगवस भवसागरातून सुटण्याचा मार्ग आहे, अशा कित्येक प्रश्नांची उत्तरे आपल्याला गुरुचरित्रामध्ये मिळतात. परमपूज्य गुरुमाऊली सांगतात की हा ग्रंथ स्त्री पुरुष दोघां दोघंही वाचू शकतात. हा ग्रंथ माता अनुसया ची पवित्रता दर्शवितो आणि श्री दत्त महाराज महाराज हे माता अनुसयाचे बालक आहेत, म्हणून स्त्रियांनी जरूर वाचावा. तर गुरुचरित्र असा ग्रंथ आहे ज्याचे काहीही काम होत नसेल किंवा बऱ्याच अडचणी असतील त्यांनी गुरुचरित्र हातात घेतलं आणि ग्रंथ वाचण्यास सुरुवात केली तरी बऱ्याच त्यांच्या मनोकामना, त्यांचा मार्ग हा लवकरच सुटतो. तर अशा प्रकारे आपल्या सेवेमध्ये बरेच असे गुरुमा गुरुमाऊलींनी आपल्या मार्गातून ग्रंथ सांगितलेले आहेत जे आपले घरातील दोष, आपल्या घरातील बऱ्याच गोष्टी आपल्याला त्याच्यातून साध्य करता येतात किंवा आपले संकट सुद्धा दूर करता येतात. तर अशा प्रकारे माझं गुरुचरित्र वाच आजच्याच एका पॉझिटिव्ह नोटून आजचा व्हिडिओ इथे सेंड करते. लवकरच भेटेल एका नवीन व्हिडिओ. तोपर्यंत बाय. सर्वांची काळजी घ्या. श्री स्वामी समर्थ. धन्यवाद.